सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भीषण अपघाताच्या बातमीनं नाशिक जिल्हा आज हादरून गेला. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात मोटारसायकल आणि अल्टो कारचा अपघात झाला आणि सात निष्पापांना आपला जीव या अपघातात गमवावा लागला. लेकीच्या मुलीचा म्हणजेच नातीच्या वाढदिवसाचा सोहळा आटपून परतीच्या मार्गावर असताना बुधवारी रात्री अल्टो कारला भीषण अपघात झाला. अपघातानंतर कार रस्त्यालगत असलेल्या नाल्यात कोसळली आणि कार लॉक झाली. कारमधील प्रवाशांना बाहेर येता न आल्यानं पाण्यात गुदमरून त्यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. या अपघातानंतर दिंडोरी तालुक्यावर शोककळा पसरली असून या अपघाताबाबत खासदार भास्कर भगरे यांनी गंभीर आरोप केलेला आहे. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळेच हा अपघात झाल्याचा आरोप भास्कर भगरे यांनी केलेला आहे. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर अपघात प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी खासदार भास्कर भगरे यांनी केली आहे.
रस्त्याच्या बाजूला ही जी कामं होतात, वेगवेगळी कामं होतात, त्यावेळेस अधिकारी म्हणा किंवा प्रशासन हे जे रस्त्यावाले हे वेगवेगळ्या कामासाठी मुरुम काढतात आणि असंच मुरुम काढण्यासाठी कधीतरी झालेला खड्डा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये पावसाळ्यामुळे अलीकडे बघितलं की दोन महिन्यापासून पाऊस जोरात चालू होता आणि त्यामुळे त्या खड्ड्यात पाणी होतं आणि ती कार छोटी कार असल्यामुळे ती गाडी त्या खड्ड्यामध्ये गेली, लक्षातच आलं नाही आणि त्यामुळे ही घटना त्या ठिकाणी घडली. नाही, आता ह्या चुका तर सरळ रस्त्यावाल्यांच्या म्हणजे पी पी डब्ल्यू डीवाल्यांच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या चुका आहे. तर मला असं वाटतं की यांच्यावरती सुद्धा या निमित्ताने गुन्हा दाखल करण्याची गरज आहे, कारण आतापर्यंत खूप बळी, कारण पाठीमागे वलखड फाट्यावरती एकाच कुटुंबातले तीन जण गाडी क्रॉस करत असताना ॲक्सिडेंट झाला होता. अशा अनेक घटना या रस्त्यावरती सातत्याने घडत आहे आणि त्यामुळे अधिकाऱ्यांवरती म्हणा किंवा सार्वजनिक बांधकाम विभागावरती गुन्हा दाखल करण्याची गरज आहे.
अपघाताची नोंद दिंडोरी पोलीस ठाण्यात करण्यात आलेली असून या प्रकरणी पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आलेला आहे. या ठिकाणाला ब्लॅक स्पॉट घोषित करण्यात आलेला असून त्याद्वारे आता पुढील तपास केला जात आहे.
ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अशा स्वरूपाचे मृत्यू होतात, निश्चितपणे त्याचे ब्लॅक स्पॉट्स हे आयडेंटिफाय केले जातात. ब्लॅक स्पॉट आयडेंटिफाय करताना मृत्यूचं कारण किंवा अपघाताचे कारणं शोधली जातात. या अपघाताचं कारण जर रस्त्याच्या कारणामुळे असेल तर संबंधित विभागाला ब्लॅक स्पॉटच्या संदर्भातील विशेष निधी असतो, त्या संदर्भातल्या वेगवेगळ्या कमिटी आहेत आणि त्याच्या माध्यमातून रस्त्याचे दुरुस्ती किंवा जर वळण असेल तर वळण काढण्याचं काम हे त्या निमित्ताने त्या पी डब्ल्यू डी आणि संबंधित ज्यांचे रस्ते आहेत ते त्या अथॉरिटी करत असतात.
जर ड्रायव्हरच्या चुकीमुळे होत असेल तर त्या बाबतीमधलं आर टी ओ विभाग, ड्रायव्हरचं प्रशिक्षण, या संदर्भातले सायनेजेस, रस्त्याची परिस्थिती या सगळ्या गोष्टीचा विचार या ठिकाणी केला जातो. एकाच ठिकाणी सात लोकांचा मृत्यू झाला याचा अर्थ हे ब्लॅक स्पॉट इथे निर्माण झालेला आहे आणि हा ब्लॅक स्पॉट इरॅडिकेट करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातात.
आपल्या नातीच्या वाढदिवसाच्या सोहळ्यासाठी नाशिक या ठिकाणी दिंडोरी तालुक्यातील देवपूर, देवठाण आणि कोशिंबे येथून तिघा कुटुंबातील सात जण आलेले होते. वाढदिवसाचा कार्यक्रम आटपून आनंदानं परतीच्या मार्गावर असताना या अपघातात तिघा कुटुंबातील सात जणांनी जीव गमावलेला आहे. त्यामुळे नातेवाईकांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
रात्री काल बड्डे होता मुलीचा, ते आले, जेवण वगैरे केलं, अकरा वाजता निघाले. मला साडेबारा वाजता कॉल आला, असं असं झालं आहे असं. पहिले कॉलवर त्यांनी सांगितलं नाही डायरेक्ट बॉस हे झालं. नंतर मी स्वतःहून कॉल केला त्यांना, म्हटलं जास्त लागले काय? ते म्हणले तुम्ही येऊन जा. ते गेले सगळे. मग ते आम्ही एक वाजता इथं आलो. माझे सासरे, त्यांची मिसेस, साडू, त्यांची मिसेस आणि त्यांचे म्हणजे जवळचे संबंध मित्र उत्तम मामा आणि ते मामी आणि एक लहान मुलगा बावीस दोन वर्ष दोन वर्षाचा.
अपघाताबाबत योग्य तो तपास केला जावा आणि अपघातासाठी कारणीभूत असणाऱ्या संबंधितांवर कठोर कारवाई केली जावी अशी मागणी याप्रसंगी करण्यात आलेली आहे. दरम्यान अपघाताची दाहकता ही मन सुन्न करणारी आहे. Azhar Qadri, Nashik news, Dindori.